नमस्कार मित्रांनो, आपल्या मराठी यूट्यूब चॅनलचं स्वागत आहे. आज आहे दसरा. मग सर्वांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा, मग परिवारांना पण खूप खूप शुभेच्छा. आम्ही आज चाललो आहे जेजुरीला. पालखी असते खंडोबरायाची, ती पाहण्यासाठी दरवर्षी जातो आपण. माझ्यासोबत गजानन आहे, पिलू आहे आणि दीपकदादा आहे. आमची एक गाडी इर्टिगा येते मागून, त्यांचीच वाट बघत थांबलो आहे. आपण चहा वगैरे घेतला, कॉफी घेतली मी. थोड्या वेळात निघू आपण. पहाटेचे 4:15 वाजता आम्ही पोचलो इकडे. आपले सगळे मित्र गावातले वगैरे भेटलेत आपल्याला, आहेत आपल्या बाजूला. सगळ्या गाड्या लागल्या त्या आपल्याच आहेत, दाखवतो तुम्हाला. एक गाडी आपलीच आहे, किया MH 6 प्रतीकची गाडी आहे.
8 गाड्या आल्या.
ही आमची एक गाडी आहे. बघा कशी स्ट्रीमिंग चालू आहे, बघा कशी पबजीची. एक गाडी आपली आहे इथे, देवाचा घोडा आहे. पालखी आली आहे, दाखवतो इथून आपण. भरपूर वाट बघली आपण पालखीची. पालखी आली आहे, बघू शकता. गर्दी बघ किती आहे पालखीला. येतो की आले जवळजवळ पालखी.
दोन पालख्या आहेत, बघू शकता तुम्ही. इथे एक आहे आणि इथे एक आहे. देवत्या. आता आपण जाऊ पुढे, फटाक्यांची आतिषबाजी बघायला भेटेल आपल्याला. ती बघू, पालखीचं दर्शन घेऊ आपण. मग पुढचं काय कार्यक्रम असेल तर बघू.
पालखी मागे. फुटला फुटला. आंघोळी वगैरे झाले आमच्या आता. चाललो आम्ही दर्शनाला. बाकीची गँग आमची कधी येईल तेव्हा येईल. तयारी पाहिजे होतं ब्लॉगमध्ये सुद्धा.
पालखी या रस्त्याने गेली तर रस्ता पूर्ण त्यांनी भंडारा उधळला आहे. पूर्ण रस्ता भंडाऱ्याने माखवला आहे. रस्त्यावर रांगोळ्या काढल्यात फुलांच्या, रांगोळी काढून रस्त्याला सजवलं होतं पूर्ण. त्या गडावर चढताना पुन्हा एकदा पालखी भेटलेली आहे. गडावर येताना पालखी भेटलेली आपल्याला. ती गावातून फिरून येताना परत एकदा आपल्याला गडावर भेटली. बघू शकता तुम्ही, वाजत गाजत पालखी गडावर चढली जाते. बघू शकता तिला खेचण्यासाठी किती मेहनत घ्यावी लागते. थोडी जड आहे पालखी. साखळी त्यांनी बनवली आहे खेचण्यासाठी. खूपच सुंदर रांगोळी काढली आहे. चादरीवर फुलांची आरस करून सजवलेलं आहे पालखीसाठी मस्तपैकी. सगळ्या नवीन दीपमाली बांधले जातात इथे. अगोदर नव्हतं, त्यांचं काम केलं आताच.
आवाज दे की.
पोचलो आपण गडावरती. गडावर बघू शकता फुलांची मस्तपैकी सजावट केलेली आहे. नावही खूप सुंदर बनवलं आहे. दीपमाल बघू शकता सजवलं कशा. रात्रीचं यायला पाहिजे, रात्रीचं आणखीन मस्त वाटलं असं. तुळजाभवानीचं मंदिर आहे.
एक नंबर काम झाला मस्त.
एकदम बरं.
कचकून फोटो व्हिडिओ व्हिडिओ काढून आले मी आतून. ते कारवर तुम्ही मग कारला मोबाईल. गणपतीची सुंदर अशी मूर्ती आहे मस्त. मंदिराची मागील बाजू आहे. नवीन बांधकाम चालू आहे इकडं. मला बाहेर लागली.
कसली शील आहे रे.
म्हाळसादेवीची शीळ आहे, ती मोठी आहे.
शिळा बरोबर कसली मोठी.
काय आहे ते आपण याची माहिती वाचू. इथे बोर्ड लावलेला आहे.
काय रे?
माहिती पण नाही. सध्या पावलं बंद केलं ती, पहिले ओपन होती पावलं. विष्णू पादुका, त्यानंतर जंडारेश्वर. पालखी आली वरती आता. तिथे गर्दी बघू शकता तुम्ही पालखी तिथे. जा जा जा. आपला गॅरी ब्रो चाललाय. देवाच्या मूर्ती दाखवता.
गडावरून जेजुरी शहर कसं दिसतं तुम्ही बघू शकता. वातावरण खूप सुंदर होतं सकाळचं, मस्त एकदम. हे बघ, आला बघ. चला, आला आला बरोबर आला. स्वर्गीयवासी अहिल्याबाईंची मूर्ती खूप सुंदर बनवलेली आहे इथे. मी मागच्या वर्षी नव्हतं, या वर्षीच बनवलेलं आहे. बानुबाईची मेंढर. दमलेत चढ चढून. हा कानोळे, काय दोन शब्द बोलता का तुम्ही? अरे बोला रे बोला. दमलोय दमलोय ना तू, दमलोय लगे. असं दमून कसा माझा पुढच्या वर्षी उचलून घ्यायला लागेल.
हो, पैसे देऊन.
आपण गडावरून खाली उतरलो, तिथं आपल्या मागे लागलेले कुत्रा आणि कुत्री आहे, त्यांना आपण बिस्किट खायला घातलं, तेव्हा त्यांचं मन शांत झालं.
आता काय माझ्याजवळ काय नाही, वाज घेतो.
मुख्य जनावराला खायला घातलं पाहिजे.
खा.
दर्शन कसं मस्त झालं. मग आपण आपली पेटपूजा करण्यासाठी आलो आप्पाची मिसळ खायला. मिसळ खूप छान होती, मस्त लागली.
या का पाहिजे तरी.